50ची एक आणा. 50ची एक नोट आणा.
जेवण झालं का रे वशीम?
हो भाऊ, तो रे.
हो रे, नेमकंच जेवण केलं.
काय चालू आहे? लाईव्ह चालू आहे काय?
हा. दिवसभर आज तूर काढले, काही घेणं नाही झाली म्हणलं आता का. बोला मित्रांनो, झालं का जेवण? लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. <clears throat> बोला, जेवण झाले का? काय चाललं काय नाही सांगा. <clears throat> Like करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. जेवण झाले का? बोला. <clears throat> काय चाललं काय नाही? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण झालं का सांगा. बोला. <clears throat> बोला मित्रांनो, जेवण झाले का? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. <clears throat> धन्यवाद. बोला. 1951, धन्यवाद, धन्यवाद. आपले राजू भाऊ आलेले, धन्यवाद भाऊ. <clears throat> धन्यवाद. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला. बोला मित्रांनो. वरती 22 नंबर आलेले. <clears throat> बोला मित्रांनो, जेवण झाले का? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला. 77 77, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद भाऊ. काय करता? काय नाही, बसलो आता. दर्शक लाईव्ह का म्हणलं भाऊ. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. जेवण झालं का? हो, माझं झालं भाऊ. तुमचं झालं का जेवण? तुमचं झालं का भाऊ जेवण? काय चाललं राजभाऊ? तब्येत कशी आहे तुमची? बोला. वरती 25 नंबर आलेले, दोन लाईक आलेले. काय चाललं काय नाही सांगा. बोला. पडलो आत्ता. कुठं पडले? कुठं पडले भाऊ? कुठं पडले सांगा, कुठं पडले तुम्ही? बोला. कुठं पडले? गाडीहून पडले? कितीक लागलं हो भाऊ? भाऊ, कितीक लागलं हो तुम्हाला? बोला. <clears throat> वरती 10 नंबर आहे, तीन लाईक आलेले आहे. बोला. काय चाललं काय नाही सांगा. जेवण झाले का? लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. भाऊ, कितीक लागलं हो तुम्हाला राजभाऊ?
झाडाहून ओके बाबा, कितीक लागलो बाबा सांगा, बोला. काय चाललं काय नाही, जेवणे झाले का सगळ्यांचे? काय चाललं मित्रांनो, बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. वरती 3 लाईक आलेले आहे. बोला मित्रांनो, जेवणे झाले का सगळ्यांचे? तब्येत कशी कशी नाही? सपोर्टिंग कमेंट करतात आपले राजूभाऊ, धन्यवाद धन्यवाद. भाऊ किती लागलं तुम्हाला? भाऊ किती लागलं खरं सांगा. सपोर्टिंग कमेंट करतात आपले राजूभाऊ, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. जेवण झालं का भाऊ तुमचं सांगा, काय चाललं काय नाही बोला. शेतकऱ्यासंग दोन दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. आज लय खूप काम केलं आम्ही, तूर काढली तूर लय रातून. बोला, जेवण झालं का मित्रांनो? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. 3 लाईक आलेले आहे, 8 नंबरवरती. बोला, काय चाललं काय नाही सांगा. जेवण झाले का सगळ्यांचे? बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. <clears throat> बोला मित्रांनो, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, जेवण झालं का तुमचं? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? जेवण वगैरे झालं का? बोला. <clears throat> बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला सर्वांनी, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला, काय चाललं काय नाही सांगा.